गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर चला, व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो दोन ते तीन दिवसांचा मिळून एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर हा जो दिवस आहे तो होता शनिवारचा, म्हणजे ज्या दिवशी आपली रविवारी गुरुपौर्णिमा होती ना, त्याच्या पाठीमागच्या आठवड्यातला हा शनिवारचा दिवस होता. तर त्या दिवशी मी विचार केला होता की व्हिडिओ वगैरे बनवावं म्हणून मी सुरुवात तर केली होती, पण त्यानंतर मला कंटिन्यू करायला नाही जमलं. तर त्या दिवशी मी ही क्लिप रेकॉर्ड केलेली आहे. तर सकाळची वेळ होती आणि शनिवार असल्यामुळे देवपूजा वगैरे सर्व काही यांनीच आवरून घेतलं होतं. मी पण बऱ्यापैकी थोडी थोडी ना मदत केली होती त्यांना देवपूजा वगैरे करण्यासाठी. तर पूजा वगैरे केली, धूप वगैरे झाली आणि त्यानंतर घरातलं बऱ्यापैकी काम वगैरे आवरलं आणि इथे आम्ही निघालेलो आहोत आता हनुमानाच्या मंदिरात जाण्यासाठी. तर पावसाचं वातावरण आहे खूप, सकाळपासूनच जोराचा पाऊस चालू होता. थोडा टाईम ना असा बंद झाला होता, म्हणजे एकदम बारीक बारीक चालूच होता, पण थोडासा कमी झाला. तर मग म्हटलं चला आपण या वेळेतच पटकन मंदिरामध्ये पोहोचू. आता सध्याला वातावरण तर तुम्ही पाहू शकतात, आला तर खूपच जोराचा पाऊस येऊ शकतो. तर आम्ही पटकन इथे आलेलो आहोत मंदिरामध्ये. आल्यानंतर आम्ही इथे छान असं दर्शन वगैरे घेतलं. जेव्हा मला दरवेळेसच वेळ भेटतो असं नाही, पण ज्या दिवशी काम वगैरे माझं लवकर आवरतं किंवा यांना उशिरा जायचं असतं, तर अशा शनिवारी मग मी यांच्यासोबत येते मंदिरामध्ये दर्शन वगैरे करायला. तर मग आल्यानंतर कमीत कमी पाऊण तास एक तासभर तरी आम्ही इथं बसून राहतो. आणि असं पण आज काय झालेलं की पाऊस वगैरे चालूच होता, त्यामुळे दर्शन वगैरे करून झाल्यानंतर पण बराच वेळ आम्हाला इथे बसून राहावं लागलं, कारण इथे पोहोचल्यानंतर पुन्हा पावसाला सुरुवात झालेली होती. तर शनिवारचा दिवस होता, मुलांना पण सुट्ट्या होत्या आणि मग इथे आम्ही दर्शन वगैरे छान असं केलं आणि त्यानंतर मग गेलो होतो घरी. पण त्यानंतर मी जास्त काही रेकॉर्डिंग वगैरे केली नाही, म्हटलं होतं करते करते पण नाही जमलं काही करायला. तर त्यानंतर आता इथून पुढची जी क्लिप आहे ना ती आहे डायरेक्ट पुढच्या शनिवारची, म्हणजे ज्या दिवशी आपली गुरुपौर्णिमा होती रविवारी, त्याच्या आदल्या दिवशी जो शनिवार पडतो त्या दिवशीची रेकॉर्डिंग मी घेतलेली आहे. तर इथून पुढची क्लिप तीच आहे. तर सकाळचं टायमिंग होता आणि स्वयंपाक वगैरे माझा चालू होता, कारण आजच्या शनिवारी काही मुलांना सुट्टी वगैरे नव्हती. राजवीर शाळेमध्ये गेलेला होता शनिवारच्या दिवशी आणि तो साडेनऊ वाजता घरी आला होता. तर त्याला लगेच ट्युशन होती दहाला, तर त्याचा टिफिन वगैरे मला बनवायचा होता. तर आज मी आमच्यासाठी बनवली होती मुगाची डाळ टाकून घोसाळ्याची भाजी आणि सोबतच चपाती. त्याला टिफिन पण द्यायचा होता. आणि त्यानंतर पूजा वगैरे तर हेच करत होते. आणि मावची जी ट्युशन आहे ती आज सकाळी नव्हती, कारण बा बऱ्याच मुलांच्या ना अकरा वाजता शाळा होत्या, कुणाची दहाला शाळा होती, त्यामुळे सकाळी नऊची जी ट्युशन आहे ती दुपारी चार वाजता ठेवली होती. तर माऊ पण मग चार वाजताच ट्युशनला जाणार आहे. तर चला आता मी इथे माझा स्वयंपाक वगैरे आवरत होते, सोबतच त्याचा टिफिन वगैरे पण भरणार आहे. तर थोडेसे फ्रूट्स कट करून दिलेले आहेत. आता सीजनेबल खूप छान छान फ्रूट्स ना मार्केटमध्ये विकायला येतात. आणि इथे मी बनवलेला होता डोसा. तर नाश्ता वगैरे सर्वांचा झालताच, माऊला दिलेला होता, तिने थोडंसं खाल्लं आणि थोडंसं ठेवलेलं आहे. आणि इथे बघू शकता आजची देवपूजा. तर अशा पद्धतीने आजची देवपूजा वगैरे पण झालेली आहे. माऊचं इथं पाव पाहू शकता छत्री वगैरे घेऊन उभा आहे. तसं तर बाहेर पाऊस तर चालूच होता. ती काहीतरी सांगत होती तिच्या पप्पांना, आता मला ते काही एवढं आठवत नाही की ती काय सांगत होती. सोबतच यांचा उपवास असतो, तर मग यांना थोडेसे फ्रूट्स कट करून दिलेले आहेत. सोबतच दूध पण दिलं होतं गूळ वगैरे टाकून पिण्यासाठी. तर आता राजवीरचा जो टिफिन आहे तो मी तयार करत आहे. जी भाजी बनवली होती खूप गरम होती, त्यामुळे एका प्लेटीमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवली. भाजी थंड झाली, त्यानंतर टिफिनमध्ये ठेवली. सोबतच एक चपाती आणि पराठा पण त्याला दिलाय. सकाळी त्याची शाळा सव्वा नऊ साडेनऊपर्यंत म्हणजे सुटणार होती, सव्वा नऊपर्यंतच, साडेनऊला तो घरी येणार होता, त्यामुळे त्यांना टिफिन वगैरे खायला वेळ देणार नव्हते, म्हणून मग मी काय सकाळी त्याला टिफिन दिला नव्हता. चिवडा दिला होता फक्त, थोडासा चिवड्याचं एक पॅकेट, तर तेच त्याने खाल्लं. आणि मग म्हणून आता घरी आल्यानंतर पण तो जेवायला थांबणार नव्हता, तर मग मी थोडासा जास्तच टिफिन त्याच्यासाठी ना पॅक वगैरे केलेला आहे. थोडंसं फ्रूट्स वगैरे दिलं का मग मुलं व्यवस्थित खातात तरी, म्हणजे एखादी भाजी आवडली नाही आवडली तरी मग फ्रूट्स वगैरे तरी खातात. तसं तर आमच्या घरामध्ये घोसाळ्याची भोपळ्याची भाजी ना मुलं नाही खात, आम्हाला बऱ्यापैकी आवडते, पण मुलं फार कमी खातात. पण याच भाज्या ना हेल्दी पण असतात, तर खायला हव्याच. तर इथे पाहू शकतात सकाळी सकाळी ना पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि ही जी झाडं आहेत ना ती खिडकीमधले म्हणजे दिवसभर पावसामध्ये भिजत असतात, तर एकदम हिरवीगार आणि टवटवीत अशी झालेली आहे. सोबतच ना बाहेर एवढं अंधारी वातावरण झालं होतं, तर तेच मी तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. माझा स्वयंपाक वगैरे झाला आणि मी किचन वगैरे क्लीन करून घेतलं.
आणि सकाळपासूनच चालू आहे पाऊस. तर आता राजवीरचं सर्व आवरलं. तो शाळेतून आला घरी, दोन तीन घास जेवण केलं, त्याला टिफिन वगैरे दिला, तो गेलेला आहे ट्युशनला. मावची ट्युशन आज आहे चार वाजता, कारण बाकीच्या मुलांना ना शा शाळा आहे काहीतरी दहा ते बारा असं काहीतरी, बारा कुणाची एक ते तीन अशी सर्वांची शाळा ठेवलेली आहे. तर मग त्यामुळे ट्युशन आहे माऊची दुपारी, हो ना माऊ, चार वाजता. तर माऊला आता मी झिरो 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 काढून दिले होते, म्हटलं ते करत बसतं ते ते करत आहे. आणि काम माझं बऱ्यापैकी सर्व आवरलं आहे. माऊचं बिचारीचं चालू आहे अभ्यास, आपण काय बडबड करतो त्याच्याशी तिला काही देणं घेणं नाही आहे. तर किचन वगैरे सर्व काही आवरून झाले. सध्या किचनमध्ये काही पसारा नाही आहे माझ्या, सर्व भांडी वगैरे घासून मी क्लीन करून ठेवले.
तर इथे पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. खूप जोराचा पाऊस येत होता आणि वातावरण जे आहे ना ते खूप एकदम अंधारा अंधारं काळपट असं होऊन जातं, पण मोबाईलमध्ये ते तेवढं जास्त कॅप्चर होत नाही, असं वाटतं की बऱ्यापैकी उजेड आहे. तर चला त्यानंतर आता ही जी क्लिप आहे ती आहे मंगळवार सकाळची. तर मंगळवारचा दिवस होता. तर सकाळी सकाळी मी दरवाजाच्या बाहेर खूप छान अशी झेंडूची फुलं वगैरे ठेवलेली चुरगळून, म्हणजे आज मी रांगोळी नव्हती काढली, तर मग म्हटलं चला रांगोळीच्या ऐवजी आपण फुलांची थोडीशी डिझाईन तयार करूया आणि त्याच्यावरती ना छान असा दिवा वगैरे लावून घेतला. देवपूजा वगैरे सर्व झालं, सर्व काम आवरलं. त्यानंतर माऊ गेली होती ट्युशनला, राजवीर पण गेलेला होता शाळेत, हे पण यांचं आवरून गेलेले होते कामाला. आणि मी इथे बनवत आहे माझा स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये मी आज बनवणार आहे मिसळ पाव. आता सध्याला पावसाचे दिवस आहेत आणि पावसाळ्यामध्ये ना मिसळ वगैरे, भजे, पापड वगैरे हे असं तळलेले पदार्थ खायला खूप आवडतात. पण आता सध्याला तुम्ही जर विचार केला तर खूप सारी रोगराई पसरलेली आहे, त्यामुळे ना शक्यतो बाहेरचं खाणं टाळावं. तर जे आपल्याला आवडतं ते शक्यतो आपण घरीच बनवावं. तर मी म्हटलं चला मुलांसाठी आज मिसळ पाव बनवूया. तर मी खूप सारे कडधान्य त्या दिवशी भिजवले होते, तुम्ही पाहिलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये. तर त्यातलेच थोडे थोडेसे कडधान्य आहेत ना मी साईडला काढून ठेवलेले आहेत. तर यामध्ये मूग, मटकी, तांबडा हरभरा आणि वाटाणे असे चार कडधान्य मी घेतलेत. तुम्ही वाल पण ॲड करू शकतात, भिजलेले वाल. सोबतच अजून तुम्हाला काही कडधान्य ॲड करायचे असेल तर ते पण तुम्ही ॲड करू शकतात. तर मी सर्व कडधान्य छान असे धुवून घेतली, सोबतच सालपट काढून दोन बटाटे ॲड केलेले आहेत. आता भाजी थोडीशी आपली घट्ट व्हावी म्हणून हे मी ॲड केले, अदरवाईज मिसळमध्ये बटाटा नाही ॲड केला तरी चालतो, ज्याची त्याची चॉईस आहे. कडधान्यासोबत दोन बटाटे, थोडंसं चवीनुसार मीठ, पाणी टाकून मी कुकरला तीन शिट्या होण्यासाठी ठेवून दिलं. सोबतच मसाला तयार करण्यासाठी मी दोन कांदे आणि खोबरं जे आहे ना ते भाजून घेतलं होतं. चांगलं काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि हे सर्व थंड होतंय तोपर्यंत मी गेले होते माऊला ट्युशनमधून घेऊन येण्यासाठी. तिला घेऊन आले आणि त्यानंतर मी पुढची प्रोसेस जी आहे ना ती करायला सुरुवात केली. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गावठी लसूण, सोबतच थोडासा अद्रकचा तुकडा आणि भाजलेला कांदा आणि खोबरं अशा पद्धतीने तुकडे करून ॲड केलेला आहे. हे आपल्याला मिक्सरवरती एकदम बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करताना जर ते व्यवस्थित बारीक नाही झालं तर थोडंसं पाणी वगैरे ॲड करून त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता भाजीला फोडणी करायची आहे, त्यासाठी मी कढईमध्ये टाकलं थोडंसं तेल.
त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकलेला आहे आणि थोडीशी लाल मिर्च पावडर टाकली. अशी तेलामध्ये लाल मिर्च पावडर टाकली ना तर का भाजीला रंग छान येतो. तर हिरवी मिरची पावडर अजिबात तिखट वगैरे नाही आहे. खोबऱ्याचे काही तुकडे एकदम बारीक झाले नव्हते तर ते पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या टाकल्या, पाणी टाकलं आणि पुन्हा त्याचं वाटण बनवलं होतं. पण ती क्लिप कदाचित रेकॉर्ड नाही झाली तर ते पण मी इथे ॲड केलं होतं आणि मिक्स करून घेतलं. त्यानंतर ठरलेले सर्व बेसिक मसाले, कांदा लसूण मसाला दीड चमचा, घाटी मसाला एक ते सव्वा चमचा, धने पावडर दीड चमचे, अर्धा चमचा हळद पावडर, सोबतच लाल मिर्च पावडर रंग येण्यासाठी. तर तुमच्या घरामध्ये जे मसाले असतील ते तुम्ही ॲड करू शकतात. आता हे वाटण आठ ते दहा मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना मध्ये आपल्याला एकदा दोनदा चेक करायचं आहे की मसाला कढईला लागला तर नाही ना, मसाल्याला चांगलं तेल वगैरे सुटलं आहे की नाही, अशा पद्धतीने एकदा दोनदा चेक करून घ्यायचं आहे. तर पूर्ण मसाला आपला खूप छान पद्धतीने भाजलेला आहे, त्याला चांगलं तेल पण सुटलेलं आहे आणि जे कडधान्य आपण शिजण्यासाठी ठेवलेले होते ते पण बऱ्यापैकी शिजलेत. सोबतच जो बटाटा शिजलेला होता तो पण मी थोडासा स्मॅशरने स्मॅश वगैरे करून घेतला आणि याच कडधान्यामध्ये नाही ॲड केला आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला शक्यतो गरम पाणीच वापरायचं, थंड पाणी नाही वापरायचं, म्हणून मी अजून एक्स्ट्रा पाणी जर लागेल त्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी पण गरम करायला ठेवले. सोबतच कढाईमधला मसाला जो आहे तो बऱ्यापैकी छान असा शिजलेला आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकले आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. हा जो गरम मसाला आहे घरगुती गरम मसाला आहे, मी घरी बनवलेला आहे. आणि आपले घरगुती जे मसाले आपण बनवतो ना त्याचा फ्लेवर जो असतो ना तो विकतच्या मसाल्यापेक्षा खूप स्ट्रॉंग असतो. जसं की मी बाकीचे मसाले जास्त क्वांटिटीमध्ये ॲड केले आणि हा जो घरगुती गरम मसाला बनवला आहे तो फक्त एक छोटा चमचा मी ॲड केलेला आहे. आता भाजी थोडी जास्त बनवली म्हणून मी एक छोटा चमचा ॲड केला आहे, अदरवाईज फक्त मी अर्धा ते पाव चमचाच रोजच्या भाजीला यूज करते. तर इथे कुठलाही मिसळ पाव मसाला मी ॲड केलेला नाही, तरी पण आपली जी मिसळ पावची भाजी आहे ना खूप छान बनणार आहे. तर चला आता त्यानंतर मी जी मटकी बॉईल करून ठेवली होती ती टाकली, गरजेनुसार पाणी वगैरे ॲड केले आणि वरतून टाकलेले आहे खूप सारी कोथिंबीर. भाजी थोडीशी जास्तच बनवली कारण सकाळी जर बनवली ना आपण तर मग मुलं दिवसभर खातात, रात्री बनवली तर मग रात्री एकदा खातात आणि सकाळी काही एवढं कुणी खायला मागत नाही. पण दिवसा कसं मुलं एकदा दोनदा जेवतात तर म्हणून थोडीशी जास्त बनवलेली आहे. चला सोबतच बाजूला मी पाव वगैरे पण मस्त तेल लावून गरम करून घेतले. तर तुम्ही तुपाचाही वापर करू शकतात, पण माझ्याकडे सध्या तूप संपलेलं होतं तर मग मी तेलामध्ये भाजलेत. चला आता मिसळ पाव आपण प्लेटीमध्ये काढून घेऊया. तर सुरुवातीला प्लेटीमध्ये मी थोडासा रस्सा आणि जे कडधान्य होते ते घेतले, त्यामध्ये थोडीशी पावभाजी सॉरी मिसळ पावची शेव टाकली आणि मग अजून वरतून ग्रेव्ही ॲड केलेली आहे. सोबतच कांदा आणि लिंबू तर मिसळ पाव म्हटलं का सोबत असायलाच हवा, आणि पाव घेतलेले आहेत भाजून. तर आपली छान अशी मिसळ पाव बनवून तयार झालेली आहे.
तर आपले मिसळ पाव बनवून झालेले आहे रेडी. आणि माऊला जस्ट मी आता ट्युशनमधून घेऊन आले, तिला खूप भूक लागली. आले बेटी, तर सारखं सारखं जेवण मागते. तर पहिली प्लेट मी बनवलेली आहे आमच्या माऊसाठी. हो ना बेटी, भूक लागली माऊला. फटाफट मिसळ पाव फिनिश करणार. कुठं बसणार, खाली का वरती? फिनिश करायचं. फिनिश. मी चारू तुला का तू खाणार? गरम आहे.
चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ.